झुणका भाकरी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, कांद्याची पात, लसूण पात. हे सर्व साहित्य आपण कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंग याची फोडणी घालून घेणार आहोत. जिरी मोहरीची छान फोडणी बसल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण, हिरवी मिरची, हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा हे सर्व साहित्य घालून छान गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये हळद घालून घेणार आहोत. हळद छान परतून घ्यायची म्हणजे कलर छान येतो. हळद परतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पात आणि लसूण पात घालून घ्यायची. नंतर ती छान बारीक मंद आचेवरती परतून घ्यायची. कांदा पात आणि लसूण पातीने एक वेगळ्याच प्रकारचा स्वाद बेसनला येतो. बेसन पिठामध्ये पाणी मिक्स करून त्याचे पातळ असे मिश्रण करून घ्यायचे आणि परतलेल्या या मिश्रणामध्ये ते मिक्स करून घ्यायचे. नंतर ते मंद आचेवरती बारीक गॅसवर शिजवून घ्यायचे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी मिक्स करायचे, म्हणजेच तुम्हाला जशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे, घट्ट जास्त पातळ, त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि मंद आचेवरती पंधरा ते वीस मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्या.
अशा पद्धतीने आपले बेसन म्हणजे झुणका तयार आहे. बेसनला वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळी नावे आहेत. बेसन, बेसन झुणका, पांड्या, पिठलं अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. तर या गरम गरम बेसन पिठावर बेसनावरती तूप टाकून त्याचा आस्वाद घ्या. बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत गरम गरम पिठलं भाकरीचा आनंद घ्या. धन्यवाद. आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.